राज्यामधील सर्व पालकमंत्र्यांची घोषणा झाली. यामध्येच बीडचं पालकमंत्री अजितदादा पवार यांना दिलं गेलं. बीडचं हेच पालकमंत्रीपद Dhananjay Munde यांच्याकडे असायचं, परंतु सध्याचं वातावरण पाहता अजितदादा पवारांनी स्वतः बीडचं पालकमंत्रीपद स्वीकारलं. यावरती Dhananjay Munde म्हणतात, मीच अजितदादांना बीडचं पालकमंत्रीपद घ्यायला लावलंय. सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराडबद्दल एक पुरावा सापडला आहे, तो म्हणजे त्यांचा कॉल रेकॉर्डिंग. ज्या दिवशी सरपंचाची हत्या झाली त्या दिवशी वाल्मिक कराड, sudarshan ghule आणि विष्णू साठे यांचा कॉल झाला होता आणि हे CDRमध्ये स्पष्ट होतंय. म्हणजेच वाल्मिक कराडवरती आरोप लावल्यानंतर त्यामध्ये धनंजय मुंडेवरती देखील ते आरोप लावले जातात. त्यावरती Dhananjay Munde म्हणतात, माझ्यावरती जे आरोप लावलेत त्यामधील कुठलाही आरोप तुम्ही सिद्ध करून दाखवा, मी गुन्हेगार आहे, मी आरोपी आहे म्हणून. कारण की त्यांना पूर्ण माहिती आहे आपल्याबद्दल एकही पुरावा सापडणार नाही. पण याच व्हिडिओच्या शेवटी आपल्याला पुरावा पाहायला मिळेल. स्वतः शेतकरी सांगतात वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंनी शेतकऱ्यांना फसवलंय. तर Dhananjay Munde काय म्हणतात ते ऐका, त्यानंतर त्या शेतकऱ्यांनी सांगितलेली सर्व माहिती देखील ऐका, मग समजल वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेबद्दल पुरावे आहेत की नाहीत.
सद्य स्थिती बीडची पाहता मी स्वतःच आदरणीय दादांना आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली होती की बीडच्या पालकमंत्रीपदी आपण दादांना या ठिकाणी जिम्मेदारी द्यावी आणि दादांनाही विनंती केली होती की आपण बीडच्या पालकमंत्री म्हणून जबाबदारी घ्यावी. म्हणजे एकूणच पुणे जिल्ह्याचा तसा विकास झालाय तसा बीडचाही या ठिकाणी दादांकडे जबाबदारी असल्यामुळे, उपमुख्यमंत्री असल्यामुळे अधिकचा होईल ही एक भावना आणि सध्याची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आपण ही जबाबदारी घेतली नाही पाहिजे, ती दादांकडे दिली पाहिजे.
जे राष्ट्रवादीमध्ये फेरबदल झाला पाहिजे असं प्रफुल्ल पटेल देखील म्हणाले, छगन भुजबळ देखील म्हणाले, अंतर्गत निवडणुका देखील घेण्याचं म्हणताय.
स्थानिक नेते जे आहेत महायुती किंवा महाविकास आघाडीचे,
नाही, आता त्या बाबतीमध्ये माझी काही आणखीन चर्चा झाली नाही. मी आजच आलोय सांगते समारोपाच्या या कार्यक्रमाला, त्या बाबतीत सर्वांशी चर्चा करूनच मला बोलता येईल.
स्थानिक नेते जे आहेत बीड जिल्ह्यातील महायुती असतील किंवा महाविकास आघाडी, यांनी कुठेतरी मागणी लावून धरली होती की मुंडेंना पालकमंत्रीपद नको.
एक एक घ्या, त्यांची मागणी काय असावी त्याच्यापेक्षा माझी स्वतःची भावना ही पक्षाच्या प्रती आपण काय व्यक्त केली पाहिजे आणि सध्या परिस्थितीत आपण स्वतः काय निर्णय घेतला पाहिजे हे या ठिकाणी मी स्वतः म्हणून विनंती केली आमच्या पक्षाला आणि पक्ष नेतृत्वाला की या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याची जबाबदारी आपण घ्यावी.
आता तुमच्यावर ज्या पद्धतीने तुमच्यावरती आरोप होत आहे, कसं तुम्ही
टार्गेट केलं जातं सुरेश धस काय सातत्याने.
एक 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 लक्षात घ्या, विषय जे आरोप आहेत, जे आरोपाच्या बाबतीत ते एक तरी आरोप त्यांनी खरा करून दाखवावा. विनाकारण मला त्यावर काही आत्ता बोलायचं नाही. ज्यावेळेस बोलायचं त्यावेळेस मी बोलायला कमी पडणार नाही हे आपल्याला माहिती आहे. आणि आत्ताची परिस्थिती पाहता बीड जिल्ह्यामध्ये सर्व समाज सामाजिक सलोखा निर्माण व्यवस्थित होणं हे माझ्यासारख्या बीड जिल्ह्याच्या नागरिकाला, मातीतल्या त्या माणसाला आवश्यक वाटणारी गोष्ट आहे. आणि माझी एवढीच विनंती आहे सर्वांनाच की ठीक आहे, मला बदनाम करायचं आहे करा, आणखीन कुणाला बदनाम करायचं आहे करा, पण कृपा करून माझ्या बीड जिल्ह्याला, बीड जिल्ह्याच्या मातीला द्वादश पंचम स्थान असलेलं 12 ज्योतिर्लिंगापैकी 5वं स्थान हे वैद्यनाथाचं आहे. त्या वैद्यनाथ नगरीला बदनाम करू नका, हीच माझी या निमित्तानं विनंती आहे.
तुमचे आणि walmik karad यांचे आर्थिक संबंध असल्याचा देखील आरोप विरोधकांकडून केला जातो.
हे सगळं खोटं आहे,
सारंगी महाजनांच्या आरोपाचं कसं बघता?
सर्व काही खोटं आहे.
दादा, हिंदी एक सवाल है.
ऊस तोडणी यंत्र आहे. ऊस तोडणी यंत्र मी 2020-21 साली घेतलेलं आहे. आम्हाला सरकारचं अनुदान 40% मिळावं म्हणून आम्ही 2022 साली साखर संकुल पुणे शिवाजीनगर येथे अनुदान मिळण्यासाठी अर्ज केले होते. सर्व हा यंत्र हार्वेस्टर मालक लोकांनी निवेदन दिल्यानंतर तिथल्या साहेबांनी, त्यावेळेला साखर आयुक्त शेखर गायकवाड साहेब होते, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही मुंबईला ह्याच्यावर चर्चा करायला जा, माझ्या अखत्यारीतला हा विषय नाही. म्हणून आम्ही कृषी मंत्र्याबरोबर 2022 साली 23 साली चर्चा केली. चर्चा केल्यानंतर आम्हाला यंत्र Dhananjay Munde, त्यावेळेला कृषी मंत्री Dhananjay Munde होते आणि आम्हाला अनुदान मिळावं यासाठी त्यांच्याबरोबर सह्याद्री अतिथीगृहावर मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये Dhananjay Munde, कृषी मंत्री Dhananjay Munde यांनी असणारी सर्व कागदपत्रं म्हणजे मशीनची खरेदी, मशीनचे बँकेचं कर्ज, आधार कार्ड, बँकेचं पासबुक, इतर जे काही वस्तू आहेत त्या सर्व, कारखान्याचे शिफारसपत्र सर्व दिल्यानंतर तुम्ही walmik karad यांची गाठ घ्या, वाल्मिक कराडकर ही सगळी कागदपत्रं द्या आणि ते सांगतील त्या पद्धतीने ते त्यांची पूर्तता करा. आणि नंतर त्या मुंबईच्या अतिथीगृहावर मिटिंग झाल्यानंतर पुन्हा वाल्मिक कराडबरोबर आमच्या संघटनेची मिटिंग झाली. वाल्मिक कराडने सांगितलं की प्रत्येकी 8 लाख रुपये एका फाईलबरोबर द्या, मग तुम्हाला आम्ही 40% अनुदान मिळवून देतो. असं सांगितल्यानंतर आमच्यातील काही लोकांनी, 85 लोकांनी पनवेलमध्ये त्यांना 8-8 लाख रुपयाची पूर्तता केली. राहिलेल्या लोकांनी परळीमध्ये जाऊन अनुसया लॉजवर 4 फेब्रुवारी 2023 रोजी राहिलेल्या लोकांनी अनुसया लॉजवर प्रत्येकी 8 लाख रुपयाप्रमाणे पैसे दिले. परळीमध्ये वाल्मिक कराड यांना दिले. धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरून वाल्मिक कराड यांना 8-8 लाख रुपये दिले. ज्या वेळेला त्यानंतर मार्च महिन्यात हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये झालं. त्याच्या अगोदरची केस अशी आहे, केंद्र शासनाने या यंत्रासाठी 390 कोटी रुपये मंजूर केलेले होते. त्या सगळ्या कर्ज अनुदान मंजूर केल्यामुळं आम्हाला पुन्हा 40% अनुदान मिळेल ह्या भावनेपोटी Dhananjay Munde यांच्या सांगण्यावरून walmik karad यांना परळीमध्ये प्रत्येकी 8 लाखाप्रमाणे 140 लोकांची पूर्तता करून त्यांना पैसे दिले होते. हिवाळी अधिवेशनात आमचं हार्वेस्टर मशीनसाठी अनुदान देण्याचे कुठेही उल्लेख दिसला नाही. त्यानंतर आम्ही त्यांना आमच्या कामाचं काय असं विचारलं असता प्रत्येक वेळी walmik karad यांनी देवाच्या खोट्या शपथा घेऊन पुढल्या महिन्यात होईल, पुढल्या 15 दिवसात होईल असे करत करत बरेच दिवस ढकलले. पण आमचं अनुदानही मंजूर झालं नाही आणि आमचं पैसे मागितले तर पैसेही दिले नाहीत. त्यानंतर आम्ही लोकसभेच्या इलेक्शनच्या काळात बीडमध्ये कृषीमंत्री Dhananjay Munde यांची प्रचाराची सभा होती, पंकजाताई मुंडे उमेदवार असणाऱ्या उमेदवाराच्या. त्यावेळेला आम्ही सर्वांनी मिळून त्यांना वेळ मागितला. त्यांनी सांगितलं 5 मिनटं वेळ देतो. वेळ आम्हाला एका हॉटेलमध्ये बोलवून घेतलं. ते स्वतः मात्र चौथ्या मजल्यावर बसून राहिले आणि आम्हाला सगळ्यांना खालच्या फ्लोअरवर बसवलं. आणि Dhananjay Munde यांनी walmik karad यांना फोन करून सांगितलं की हे सगळी लोकं आलेले आहेत, यांचं काय ते व्यवस्थित उत्तर दे, मला परत परत काय असं करायला लावू नको. आणि नंतर walmik karad आले. वाल्मिक कराडबरोबर 2 पोलीस संरक्षणात होते, त्यांच्या बॉडीगार्ड, त्यांच्याबरोबर तिथलेच 5-6 गुंड लोकं आले. आमच्या संघटनेतील जितू पालवे, नामदेव सानप, तोडकर, दळवी, मारकड यांना मारण्याचा प्रयत्न केला. जितू पालव्याला मारल्यानंतर मी स्वतः पुढं होऊन थोडंसं मिटवण्याचा प्रयत्न केला आणि मिटवून म्हणलं आपल्याला पैसे थोडंसं थांबा, मारामारी करण्यापेक्षा पैसे, आपला जीव महत्त्वाचा आहे, पैसे महत्त्वाचे नाहीत. आणि नंतर मग आम्ही थांबलो. त्यानंतर जितू पालव्यांना कॉन्टॅक्टमध्ये राहिल्यानंतर जितू पालवे म्हणायचा तुम्हाला पैसे पाहिजेत का तुमचा जीव प्यारा आहे. ह्या भीतीपोटी आम्ही त्यांना पैसे 3-3 वेळा मागितले तरी पैसे दिले नाहीत. आणि ह्या तक्रारी आम्ही दिल्यानंतर आमच्या बारामती लोकसभा मतदारसंघातील खासदार सुप्रियाताई सुळे यांनी आम्हाला बोलवून घेतल्यानंतर आम्ही आमची व्यथा त्यांच्या पुढे मांडली आणि त्यांनी SP साहेबांना फोन करून सांगितलं की तुम्ही यांची चौकशी करा, ह्यांना न्याय कसा मिळेल असं पहा, असं आमचे सुप्रियाताई सुळेंनी सांगितलं.
तुम्ही पोलीस स्टेशनला काही अर्ज तक्रार काय दिली का ते 140 पैकी काय किंवा बारामती तालुक्यातले काय लोक आहेत
हा, नाही दिले. जितू पालवे यांनी सांगितलं होतं की तुम्हाला जीव प्यारा का पैसे प्यारा, मग आम्ही जीव प्यारा.
ते जितू पालवे कोण आहेत?
जितू पालवे हा तिथलाच एक मेजर आहे, मिलिटरीमॅन, रिटायर मिलिटरीमॅन माणूस आहे.
आणि वाल्मिक कराडचाच पाहुणा आहे.
रक्कम कशी दिली होती तुम्ही?
8-8 लाख, 500 500 रुपये, 500 500 रुपयाचा नोटा घेऊन दिले,
रोख दिली होती का? रोख दिली होती.
रोख स्वरूपात 140.
रोख दिले, रोख स्वरूपात.
आपण सर्वांनीच ऐकलं असन शेतकऱ्यांनी काय सांगितलं. ते स्वतः सांगतात, धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून काम करायला सांगितलं होतं. त्याप्रमाणे शेतकऱ्यांनी वाल्मिक कराडकडं हार्वेस्टर मशीनसाठी पैसे दिले होते आणि त्यांना ती मशीनही भेटली नाही, त्यांचे पैसेही परत भेटले नाही. जेव्हा हे शेतकरी पैसे मागायला गेले तर त्यांना मारहाण करण्याची किंवा मारण्याची धमकी दिली. आता हा पुरावा नाही तर काय? त्यामध्ये Dhananjay Munde म्हणतात, माझ्या विरोधामध्ये एक तरी पुरावा दाखवा. कदाचित यांना सर्वांना माहिती आहे आपल्याला काही होऊ शकणार नाही, कारण की त्यांच्या विरोधात कोणत्याही प्रकारचे पुरावे मिळणार नाहीत हे त्यांना अगोदरच ठाऊक आहे. मग शेतकऱ्यांच्या पैशामध्ये जो घोळ झालाय आणि हे शेतकरी Dhananjay Munde वाल्मिक कराडचं नाव घेत आहे, मग हा पुरावा नाही तर काय आहे?